आज ब्रह्मपुरी येथे आलेलो आहे आणि या गावामध्ये जो दीड किलोमीटरचा रस्ता झालेला आहे, तर येथील शेतकरी बांधवाचं त्या रस्त्याबाबत तक्रारी आहेत. आज आपण या गावात झालेल्या रस्त्याबद्दल काय तक्रारी आहेत या ग्रामस्थांकडून जाणून घेऊया. अ, भाऊ, आपलं काय नाव आहे?
माझं नाव सुदाम शेवत्रे, राहणार मी या ब्रह्मपुरी गावाचा रहिवासी. आणि या ठिकाणी जो सार्वजनिक बांधकाम विभाग अठ्ठावीस अंतर्गत जो रस्ता झालेला आहे, टेंभुर्णी काळेगाव फाटा कुंभाझरी ते ब्रह्मपुरी आणि इकडे ब्रह्म बुलढाणाचे सरहद्द रस्ता क्रमांक पस्तीस हा जवळपास एक कोटी सत्तावन्न लाख ऐंशी हजाराचा रा बजेटचा रस्ता आहे आणि त्यामध्ये डांबरीकरण झालेलं आहे, पण साईडचे पंखे आणि दोन्हीकडच्या नाल्या पूर्णपणे अपूर्ण आहे. आणि बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघितलं की तिथं मुरुम टाकलेला आहे पण त्यावर दबाई फिरवलेली नाही, म्हणजे संपूर्ण रस्ता हा फक्त सोंगूळ मोंगूळ करण्याचं काम या ठेकेदाराने केलेलं आहे. त्या कंस्ट्रक्शनचं नाव आहे अनिरुद्ध कंस्ट्रक्शन जालना आणि त्यांनी हे काम बी एन सीचे अधिकारी यांना हाताशी धरून तोडकंमोडकं केलेलं आहे आणि संपूर्ण बजेट उकळण्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. या ठिकाणी पाटी बी रोवलेली आहे आणि या ठिकाणी किलोमीटरची एक एक दीड किलोमीटरचा रस्ता आहे आणि त्या रस्त्याचं संपूर्ण काम हे अर्धवट झालेलं आहे, ते पूर्ण करण्यात यावं अशी कळकळीची विनंती आमच्या गावकऱ्याची आहे. आणि या ठिकाणी संपूर्ण गावा ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये तुमचंसुद्धा ल Dakshvedh चॅनलचं या ठिकाणी आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आमची आमच्या गावात येऊन आमचं आम्हाला सहकार्य केलं, त्याबद्दल तुमचंसुद्धा आभार व्यक्त करतो.
आज हा रस्ता झालेला आहे, तर हा रस्ता जास्त दिवस टिकेल का अशी काही गॅरंटी आहे का?
शंभर टक्के काळीची जमीन आहे पूर्ण इथून तिथून आणि त्या काळीच्या जमिनीमुळं रस्ता मजबूत होणं आवश्यक होतं, परंतु या ठिकाणी मजबूतीकरण झालेलं नाही आहे. तोडकं मोडकं मटेरियल टाकून त्यांनी त्यावर डांबर टाकलेलं आहे आणि दोन्ही काळच्या नाल्या अपूर्ण असल्यामुळं रस्ता शंभर टक्के गॅरंटी टिकणारच नाही आहे. एक ऊसाचं क्षेत्र असल्यामुळं एका सहा महिन्यात हा रस्ता खराब होणार असं आम्हाला गावकरी विश्वास आहे, त्यामुळेच तुम्हाला या ठिकाणी बोलण्यात आलेलं आहे.
हा रस्ता बनवत असताना, तयार करणार करताना ज्यावेळेस मटेरियल टाकत होतो त्यावेळेस आपण या संबंधित बांधकाम विभागासाठी जो रस्ता खराब होतो संपर्क साधलाय का?
शंभर टक्के आम्ही या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाचे जे अधिकारी आहेत काबरे साहेब, त्यानंतर इंजिनियर देशमुख जेई यांनासुद्धा वेळोवेळी फोन केले, निवेदनं दिलेत की रस्ता चांगला झाला पाहिजे, ऊसाचं क्षेत्र आहे, या ठिकाणी लाखो टन या ठिकाणी ऊस या नदीपात्रातून जातोय या क्षेत्रातून आणि त्यामुळं हा रस्ता मजबूत व्हावा यासाठी आम्ही वेळोवेळी बांधकाम विभागाला तक्रारी दिलेल्या आहे, निवेदनं दिलेले आहे, परंतु आमच्या गावकऱ्याच्या मागण्याकडे या बांधकाम विभागाने दुर्लक्ष केलं आणि ठेकेदारांचं एकदम निकृष्ट दर्जाचा असा रस्ता बनवलेला आहे, त्यामुळं हा रस्ता जास्तीत जास्त सहा महिने टिकणार अशी गॅरंटी आहे. त्यामुळे या या ठिकाणी बांधकाम विभागाच्या विभागाने याकडे लक्ष घालावं आणि विशेष म्हणजे आम्ही नाही जर समजा या लक्ष दिलं तर आम्ही सर्व गावकरी शिव मॅडमकडे जाणार आहे आणि त्या ठिकाणी अ, त्या अ, त्यांच्या दालनासमोर अ, त्या ठिकाणी अ, आंदोलन करणार.